जव्हार शहरात नगर परिषदेमार्फत बेकायदेशीर अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली आहे. शहरात नगर परिषदेमार्फत अतिक्रमण मोहीम राबवण्यास सुरुवात झाली असून परिषदेने जव्हार बस स्थानकासमोर रस्त्यावर असलेले टपऱ्या, हातगाडे, दुकानासमोरील पत्र्याचे शेड दुकानदारावर कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. शहरातील बेकायदेशीर अतिक्रमण दिवसेंदिवस वाढतच चाललं आहे. शहरातील अनेक दुकानदार हळूहळू रस्त्यावर आल्याने काही दुकानदारांनी तर अतिशहाणपण व मनमानी करत रस्त्यावरच दुकान थाटल्याने रस्त्यावरून वाहतूक करणारे लहान मोठे वाहनांचे वाहन चालक, बस ड्रायव्हर तसेच अन्य दुकानदारांना, प्रवाशांना त्यांच्यामुळे नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एस टी महामंडळ वाहन चालक, एस टी प्रवाशांनी रस्त्यावरील अतिक्रमणधारकांच्या विरोधात अनेक तक्रारी केल्या आहेत. शहरात बेकायदेशीर वाढतं अतिक्रमण पाहता परिषदेने ॲक्शन मोडमध्ये येण्याची गरज होती, परंतु रस्त्यावरील हातगाडे, टपऱ्या लावणाऱ्या नागरिकांना तसेच दुकानदारांना परिषदेने पूर्वसूचना, तोंडी आदेश, नोटीस न देता अचानक भर पावसात अतिक्रमणाची मोहीम राबवणे ही पद्धत चुकीची ठरत आहे, अशी चर्चा येथील नागरिक करत आहेत. तसेच उद्ध्वस्त झालेल्या नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. तसेच मोकळा श्वास घेणाऱ्या नागरिकांनी याचं स्वागत केलं आहे. जव्हारहून जहीर शेख.